राकसवाडे येथे 108 सुंदरकांड पाठ महोत्सव. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर पंडित श्री रवींद्र पाठक गुरुजी यांच्या प्रेरणेने व मधुर वाणीतून महाराष्ट्रात पहिल्यांदाच हवनात्मक 108 संगीतमय सुंदरकांड पाठ महोत्सव नंदुरबार तालुक्यातील राकसवाडे येथे श्री अंबिका माता मंदिरात दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रविवार रोजी सायंकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत तसेच शोभायात्रा दुपारी 11 ते 1 वाजेपर्यंत काढण्यात येणार आहे. तर सुंदरकांड पाठाचे हवन 2 ते 5 वाजेपर्यंत राहील व महाप्रसाद रात्री 10 वाजेला तसेच 51 सिद्ध रुद्राक्षांचं वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन गौ गीता गोपी वृक्षसेवा समिती व भक्तगण परिवार राकसवाडेतर्फे करण्यात आले आहे.
सुंदरकांड पाठ दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 7 ते 10 या दरम्यान होणार आहे. सकाळी 11 ते 1 शोभायात्रा निघणार आहे. दुपारी 2 ते 5 या दरम्यान सुंदरकांड पाठाचं हवन होणार आहे आणि रात्री पुन्हा संगीतमय 108 सुंदरकांड पाठ हे होणार आहेत. भाविकांमध्ये देव, देश, धर्म, संस्कार, संस्कृती ही टिकली पाहिजे आणि हनुमानजींचा कृपा आशीर्वाद सर्वांना प्राप्त व्हावा या उद्देशाने महाराष्ट्रात पहिल्यांदाच 108 संगीतमय सुंदरकांड पाठ 108 जोडपे बसून व त्याचबरोबर सुंदरकांड पाठाचं हवनही या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांना मी जाहीर या ठिकाणी निमंत्रण देतो की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या महाशिवरात्रीच्या पर्वामध्ये 108 संगीतमय सुंदरकांड पाठ व हवनाचा लाभ अवश्य घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की शोभायात्रा दुपारी 11 ते 1 या दरम्यान राहणार आहे. त्याचबरोबर सुंदरकांड पाठाचं हवन दुपारी 2 ते 5 या दरम्यान राहणार आहे आणि रात्री अतिशय भव्यदिव्य स्वरूपामध्ये संगीतमय 108 सुंदरकांड पाठ या ठिकाणी होणार आहेत व रात्री 10 वाजता महाप्रसादाचंही आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाई भक्तांनी अवश्य लाभ घेऊन आपल्या जीवनाला कृतार्थ करायचे आहे. जय श्रीराम. बोलो हनुमानजी महाराज की, सियावर रामचंद्र की, बोलो अम्बे मात की, उमापती महादेव की जय. नमः पार्वती.